पुलावर दुचाकीस्वारांच्या वादामुळे ही मोठी गर्दी झालेली होती अशी माहिती समोर आली आहे. दुचाकीस्वार समोरासमोर आल्यानं पर्यटकही अडकलेले होते. पुलावरील गर्दीमुळेच हा पूल कोसळलेला होता आणि हा नेमका त्या क्षणी काय घडलेलं होतं या संदर्भातली महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. दुचाकीस्वारांचा वाद झालेला होता आणि या वादामुळेच या पुलावर मोठी गर्दी झालेली होती. दुचाकीस्वार समोरासमोर आल्यानं पर्यटकही या ठिकाणी अडकलेले होते. आणि ज्यांनी ही संपूर्ण घटना पाहिलेली होती अशा प्रत्यक्षदर्शींसोबत संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
पुलावर गर्दी झाल्यामुळेच पूल जो आहे तो कोसळला हे आता स्पष्ट झालेलं आहे. मात्र ही गर्दी नेमकी कशी झाली, कशामुळे ही गर्दी वाढली, जाणून घेऊयात या घटनेचे प्रत्यक्षदर्शी आणि ज्यांच्यावर विविध रुग्णालयामध्ये उपचार आहेत असे त्या ठिकाणचे पर्यटक. अ, काय सांगाल, अ, कशामुळे तिथं गर्दी झाली होती, काय नेमकं दुचाकी दोन समोरासमोर आल्याची माहिती आहे, काय नेमकं घडलं होतं?
पुलावरती सर आता जे गावकरी आहेत म्हणा किंवा जे बाहेरून आलेले होते, त्यांनी कोणी टू व्हीलर घेऊन आल्यामुळे काय झाले की तिथून रस्ता बंद झाला आणि जे पैदल जाणारे लोक होते त्यांना जाण्यास अडथळा झाला. त्यामुळे सर्व एका जागेवरती स्टॉप झाले आणि तिथं गर्दी झाली. गर्दी झाल्यामुळे कदाचित त्या पुलावरती वेट जास्त झाले आणि त्यामुळे तो पूल कोसळला असावा.
अ, साधारणतः किती वेळ ते अ, दुचाकीवाले आमने सामने होते आणि अ, कशा पद्धतीनं अ, अडचण निर्माण झाली पर्यटकांना?
अ, सर एक तरी दहा मिनिट तर तिथे होते. म्हणजे त्याच्यामुळे त्यांना पण जाता येत नव्हतं आणि पर्यटकांना पण जाता येत नव्हतं. त्याच्यामुळे तिथे चालू होते की बा तुम्ही थोडीशी मागे घ्या आणि बाकीचे धीरे धीरे निघतील म्हणून. तर तेव्हा ती परिस्थिती असताना मग बाकी त्यांना वेळच मिळाला नाही की कोणी बाहेर जाईल म्हणून आणि पूल खाली कोसळला.
जी दुचाकी होती आणि आमच्या समोर काही लोकं होती. दुचाकीच्या मागच आम्ही लोकं होतो. तर अ, ते त्यांना पास नव्हतं होते. इकडनं पण नाही जात होतं आणि तिकडनं पण. पब्लिक एका ठिकाणी थांबून गेली तिथं. तर तो पुलाला तेवढं भार तो सांभाळला नाही आणि ऑन the spot तो खा खाली गेला. म्हणजे कोणाला काही समजलंच नाही कसं झालं, काय झालं. आम्ही अचानक ती जा जाळी आहे साईडला जी जाळी लागते, अचानक आम्ही त्याला हात पकडलं आणि अडकून राहिलो आम्ही.
एकंदरीतच या पुलावर गर्दी झालेली होती आणि दुचाकी ज्या आहेत त्या समोरासमोर आल्यामुळे मोठी गर्दी या पुलावर झाली आणि वजन वाढल्यामुळे पूल पडल्याचं या घटनेचे साक्षीदार जे आहेत ते सांगत आहेत. Kailaspuri, Zee Media, Maval.